नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर Mom's kitchen Joy हे आपल्या चॅनलचं नाव आहे. तुम्हाला जे पाठ झालेलं आहे, पण जे आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे असं रोजचं पाठांतर करून मलाच हसायला यायला लागलेलं आहे. तर कसं होतं, आजकालचं जीवन असं झालं आहे की म्हणजे असं लक्षात येतं आपल्या की मोबाईल 8-8 9-9 तास ड्युटी किंवा शेतकरी जरी असले, शेतकरी बांधव सगळ्यात बेस्ट की ज्यांना ऊन वारा पाऊस मिळतो, भाव सोडून सगळं मिळतं, मालाला भाव सोडून. तर म्हणजे शारीरिकदृष्ट्या जर बघायचं धरलं, आपण बघायचं ठरवलं तर त्यांचं शरीर आणि आपल्या शरीरामध्ये खूप फरक आहे. त्यातली त्यात शहरात राहणाऱ्या माणसामध्ये, खेडेगावात राहणाऱ्या माणसांमध्ये खूप फरक आहे. कारण परिणाम आहे आजकालच्या लाईफस्टाईलचा किंवा फास्ट फूड बाहेर जे खाल्लं जातं, आपण जे खातो, किती नाही म्हटलं तरी खातो. आणि आजकालच्या जेवढ्या सुखसुविधा येतील ना तेवढं ते तोट्याचंच आहे. तर आज मी तुम्हाला एक अशी पावडर सांगणार आहे. म्हणजे ही पावडर आहे ना अशीच तुम्हाला जे गावाकडे राहतात ना त्यांना तर सहज उपलब्ध होईल, पण ज्याला शहरात वगैरे ज्यांना नाही हे करता येते किंवा ती पावडर, तर ती पावडर विकतही मिळते आणि तुम्ही घरी पण बनवू शकता. तर ती पावडर सांगणार आहे, त्याच्या आधी तुम्हाला फायदे सांगते त्याचे. ती पावडर पण तुम्ही पिऊ शकता, त्याचा ज्यूस पण करून पिऊ शकता. तर आजकालच्या जगामध्ये वजन जे आहे ते पटापट वाढते, बाकी काय वाढत नसलं ना तरी वजन खूप फास्ट वाढत आहे. आणि मेन कारण आहे की आपलं मेटॅबॉलिझम, आपली पचन क्षमता आहे म्हणजे इतकी वीक झालेली आहे. म्हणजे मी म्हणत नाही अशी सगळ्यांचीच वीक झालेली आहे, पण वीक झालेली आहे पचन क्षमता. ती जर आपल्याला सुरळीत चालवली ना, आपलं काय म्हणतो मशीन जर व्यवस्थित चालली, उसाचा रस जर त्या मशीनमधून व्यवस्थित निघत असेल तर बाकीची मग काही गरज नाही आहे ना. तसली आपली पाचन क्षमता जर व्यवस्थित असेल तर आपलं वजन ॲटोमॅटिकच कमी होणार आहे. आजकाल लोकांना झोप मिळत नाही. मी स्वतः 5 ते 5.5 तासच झोपते. बाकीचं जर तुम्ही म्हणचाल रुटीन, तर झोपण्याच्या आधी लोक तास तासभर मोबाईल बघतात, त्यांना लोकांची झोप होत नाही. किंवा म्हणजे अशा खूप गोष्टी असतात, बाहेरची गोष्टी खाल्ल्या जातात आपल्या, त्यामुळे वजन कमी होत नाही. पण आज तुम्हाला मी एक अशी पावडर सांगणार आहे की जी तुम्ही उपाशी पोटी सकाळी पिली किंवा त्याचा ज्यूस करून पिला ना तरी तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन ए, सी, ई मिळणार आहे तुमच्या शरीराला. तुमचं मेटॅबॉलिझम फास्ट होणार आहे, तुमची मेन म्हणजे त्वचा आणि केस चांगले होणार आहेत. आणि ही गोष्ट आहे जी आपण सारखी अवॉइड करतो, म्हणजे गहू. गहू आपण काय म्हणतो, गहू खायचा नाही, कार्बोहायड्रेट्स असतात त्याच्यामध्ये जास्त, त्यामुळे ज्वारीची भाकरी खायची, बरोबर. पण ह्याच गव्हापासून ती पावडर बनवली जाते. म्हणजे गहू दळायचे नाहीत, गव्हाचं पीठ करायचं नाही. काय म्हणायचं त्या पावडरचं नाव तुम्हाला सांगते, Wheatgrass powder.
Wheatgrass powder म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल. आता जे खेडेगावात राहतात त्यांना माहिती आहे की आपल्या गहू जेव्हा आपण शेतामध्ये गहू पेरतो तेव्हा एक 5-6 दिवसांनी एवढं गव्हाचं, गवत नाही म्हणू शकत, हां पण गवतच म्हणू शकतो, गव्हाला गहू जो उगवून येतो ते हिरवी जे पानं असतात ते गवत नाही आहे, ते गहूच आहे. तर ती जी गव्हाची पानं असतात त्यालाच व्हीट ग्रास म्हणतात. आता जे शहरामध्ये राहतात ते कुठं गहू शोधायला जाऊ शकत नाहीत गव्हाची पानं. मग त्यांना ना तुम्ही मार्केटमध्ये जरी गेला किंवा ऑनलाईन जरी मागवली तरी व्हीट ग्रास पावडर मिळते. पण ज्याला बाहेरची विकतची, कारण बाहेरचं आपल्याला माहीत नाही कसं असतं कसं नाही, असेलही चांगलं असतंही चांगलं, असं नाही मला कुणाला काय सांगायचं की खराब असतं. पण तुम्हाला जर घरी बनवायची असेल आणि रोजच्या रोज ताजं पिणं म्हणजे तुम्ही बघा लहान मुलांना गुटी पाजतो आपण करून, आईच्या दुधातून आपण गुटी करून देतो आणि तीच विकतसुद्धा मिळते, ती किती दिवस ठेवलेली असते. त्यापेक्षा आपण ताजं तवानं मटकीला मोड तर आपण रोजच आणतो ना, तसं म्हणजे आणतो आपल्याला जेव्हा भाजी बनवायची तेव्हा. तसंच तुम्ही घरच्या घरी काय करायचे माहिती आहे का, एक वाटीभर गहू घ्यायचेत, त्याला रात्रभर भिजत ठेवायचे, सकाळी काढलं. आता हे जे सगळे आहेत ना, मी सगळ्या एकदम ज्या मी पावडर सांगणार आहे ना सगळ्या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत मी इन डिटेल सगळ्याचा अभ्यास केला आहे आणि तुम्हाला भरपूर ऑप्शन्स तुमच्यासाठी म्हणजे हे केलेले आहेत. भरपूर ऑप्शन्स तुम्हाला मी देणार आहे. प्रत्येकाचे फायदे तोटे, तोटे नाही आहेत आयुर्वेदामध्ये कधी तोटे होत नसतात, पण प्रत्येकाचे गोष्टीचे तुम्हाला मी फायदे सांगणार आहे. खूप तुम्हाला ऑप्शन्स देणार आहे, त्यातला तुम्हाला कोणता ऑप्शन अप्लाय करायचा आहे तो बघा. आणि म्हणजे खूप सारे मी जवळजवळ ना 20 अशा पावडर तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे आणि एकाच व्हिडिओमध्ये तयार करणार आहे. पण त्याआधी तुम्हाला त्याची माहिती पण पाहिजे, कसं बनवलं पाहिजे, चुकीची पद्धत कोणती व्हायला नको, यासाठी मी हे केलेलं आहे. तर गहू रात्रभर भिजवल्यानंतर जसं आपण मटकी ठेवतो ना तसं त्याला एका भांड्यामध्ये ठेवलं तरी चालेल, सगळं पाणी काढायचं आहे त्याचं, किंवा एखाद्या कापडामध्ये 2 दिवस गुंडाळून ठेवलं तरी चालेल. आता त्याला मोड येतात. आता काय करायचं आहे, आपली माती घ्यायची आहे, काळी माती, आणि ती माती एखादं होल असलेलं भांडं घेऊन त्याच्यामध्ये तुम्हाला गहू उगवायची पद्धत माहीतच आहे, मला बाकीचं काय सांगायची गरज नाही आहे. तर ते गहू आपल्याला उगवायचे आहेत, 4 ते 5 दिवसात उगवतात. हे गहू उगवल्यानंतर त्याला जे गवत येतं ते माहिती आहे कट केल्यानंतर परत येतं, तर ते गवत कट करायचे आणि पाणी टाकून त्याचा ज्यूस प्यायचा आहे सकाळी उपाशी पोटी. किंवा ती पानं सुकवायची आहेत, भरपूर सारं जर तुम्ही केलेलं असेल तर ती पानं सुकवायची आहेत आणि त्याला मिक्सरवर बारीक करायचं आहे.
मिक्सरवर बारीक करून ही पावडर तुम्हाला रोज सकाळी प्यायची आहे. त्या गव्हाची जास्तीत जास्त एक वाटीभर पावडर होऊ शकते, जास्त नाही. तुम्ही केवढा गहू लावताय त्याच्यावर डिपेंड आहे. ज्याला जसं जे जमेल तसं ते करू शकता. मी 3 महिन्यामध्ये वेट लॉस केलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगणं म्हणजे मला आवडतं तुम्हाला सांगायला, आणि तुम्ही ते करता पण. आणि खूप जणांचं वजन कमी झालेलं आहे. तुम्ही कमेंट्स पण वाचा आपल्या जुन्या व्हिडिओजला जाऊन. भरपूर दिवस झालं व्हिडिओ टाकायला आले नव्हते, पण आता इथून पुढं कंटिन्यू व्हिडिओज येतील. तर नक्की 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 तुम्ही जसं मी करते तसं करा. कोणतंही अन्न पाणी सोडायची गरज नाही, नाश्ता स्किप करायची गरज नाही, हे खाऊ नको ते खाऊ नको असं म्हणायची गरज नाही. फक्त साखरेचं प्रमाण कमी ठेवायचं आहे. दिवसाला 1 चमचा साखर चालते, पण ज्याला फास्ट वेट लॉस करायचं आहे त्यांना एक कण पण साखर खायची नाही. 3 महिने, 3 महिने व्यवस्थित पाळलं ना, आता माझं वजन वाढतंय का? नाही वाढणार. डबल एक्सेलचा ड्रेस माझा एक्सेलवर आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे माझ्या चेहऱ्यामध्ये काही फरक पडलेला नाही आहे. डोळे दिसू शकतात माझं नाईट शिफ्टमुळे, पण माझ्या चेहऱ्यामध्ये काहीही कुठं तुम्हाला सुरकुत्या दिसणार नाहीत किंवा दिसतंय काही कुठं तुम्हाला फरक दिसणार नाही आहे चेहऱ्यावर, किंवा कुणी म्हणणार नाही तुझं सगळं तोंड सुकून गेलेलं आहे, काही नाही. वजन कमी होणार आहे. तुम्ही नक्की प्रयत्न करत राहा, सातत्य ठेवा. तर हेच मला सांगायचं होतं. तर ही पावडर कोण कोण बनवणार आहे किंवा ही पावडर बनवायचं कोणाकोणाला माहीत होतं हे कमेंट करून सांगायचं आहे. Bye bye.